आला बाई.
हा, कुठं झाली?
कामाला लागलं, टाइम झाला कामाला जायचा.
कोण नाही, काय नाही.
सकाळी लवकर निघलो होतो.
कशा सुट्टी?
मी वर्षभर सुट्ट्या घेतलेल्या नव्हत्या, म्हणलं 15 दिवस सुट्टी घ्यावा डायरेक्ट आता.
15 दिवस सुट्टी म्हणलं मग काय अडचण नाही.
कशाला?
एका जागा बघू ना.
एवढी कशाला काय करायची?
एवढी जायचं काय, लोकांच्या पोरांचे तुझ्या बरोबर लग्न झाले सगळ्यांचे.
बरं, तुम्हाला वाटेल तसं.
वाटेल तसं नाही, मग आता बघू, जमून ठेवू, पुढच्या सुट्टीत करून घेऊ.
हं. चालतंय ना.
आहे का नाही? होय.
मग हाय 15 दिवस घरी, तर मग काय तेवढंच काम करायचं.
हो, मग उद्या लगेच म्हणजे उद्या लागू.
जमू.
हा. आम्हीच बघू, असं काय नाही, तो बघितल्यास तरी चालेल.
हा, संध्याच्या ध्यानात मग.
म्हणजे असं कसं काय, मी तुमच्या बरोबर जाऊ, मी असं जर केलं असतं तुम्हाला कसं वाटेल?
मग इतक्या दिवस म्हणलं असतं ना.
त्यापेक्षा तुम्हीच बघा ना. अरे कामाने सुधरत नाही, कंपनीत एवढं काम असतं, ते नाही जमत, ते शक्य नाही. बघा ना तुम्हीच.
तयार करून ठेवते.
काय ठेव तयार करून?
ते बायोडाटा, ते फोटो बिटो चांगला जरा.
हा.
हे असलं सारं नाही घरी जायचं, सफेद कपडे वाला माझ्यासारखी.
चालतंय, मी पाठवतो तुम्हाला, मोबाईलवर पाठवतो. ये सोडून.
चला.
त्या आईला असं झालं काय? आईला ह्याला काय होते सारखं फ्यूज जायला?
राम राम.
राम राम नाना.
काय चाललंय?
अहो, ही काय लाईट टिकली तर फ्यूज टिकाना आणि फ्यूज टिकला तर लाईट टिकाना.
लय लाईटीची गरजच नाही, आता पाऊस येतोय.
काय ना ना, पाऊस येईन तावा कर, नुसता आभाळ येते जाते.
हा. त्याला काय करता येईल?
पण तसं तुमचं बरं आहे बरं का.
आमच्या नदीला पाणी चालू आहे आता.
अन कांद्याचा बाजार वाढल्यापासून तुम्ही दिसानाच आम्हाला.
उद्योग असते, कोणी घरी नाही.
तुम्हाला कसं काय उद्योग असायचा? तुम्हाला काय ताप आहे? वर्गा तिकडे चांगला नोकरीला आहे, इकडे शेती मजबूत आहे.
सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण आता 15 दिवसात सुट्टी आहे म्हणलं त्याचं थळ बघितलं पाहिजे, मग त्यासाठी तुम्हाला सांगायला आलोय.
हा आईला म्हणजे यंदा मनावर घेताय म्हणायचं.
हो.
नाही चांगलं आहे, नोकरी बिकरी नाही, वर्गा चांगलं आहे, जमवाय काय हरकत नाही.
अडचण नाही काही, पण बघितलं पाहिजे ना.
अच्छा, मग त्यासाठी झालाय होय तुम्ही. हा हा हा, तरी म्हणलं कसं काय वाट चुकला आज, बागायतदार माणसं तुम्ही. एक काम करतो आता, मी त्याची गाडी येतो जाऊन, म्हणजे काय नोकरी बिकरी कसं काय हे विचारून घ्यायला त्याला, मला पुढे सांगायला बरं पडतं ना.
चालतंय ना.
पगार किती आहे, त्याच्या काय अपेक्षा असेल, त्याचं बायोडाटा फोटो मागून घेतो मी.
घ्या ना.
हा चालतंय.
घ्या ना. येऊ का मग?
हा चालतंय, मी लागतो कामाला काय.
हा, लोक फोन करा.
हा. हा, आला पाऊस तर ठीक, नाही आता उद्याच मोटर चालू करायला. साहेब साहेब साहेब, कृषी सेवा. हा. हॅलो, हा साहेब, मग फोन केलता मी. हा म्हणलं केव्हा येत आहे, म्हणलं रानातच थांबलोय मी. आपलं ते प्युअरचं दाखवायचं होतं तुम्हाला, जरा पानं कोचामल्यात. हा हा, तेच म्हणलं कळी धरली त्याला, नेमकं ते पानच करपायला लागले. हा मारा चक्कर, मग काय आहे, मी रानातच आहे. हा हा चालतंय चालतंय. काय म्हणताय नितीन कुमार?
फोन केलता तुम्ही, काय भानगड आहे?
हा तेच आता नितीन कुमारचं श्री नितीन करायचं चाललंय तुमच्या नानांचं. <laughs>
हा, मला आता म्हणत होते 15 दिवस सुट्टी तर मग स्थळ बघून घेऊ.
हा बरं आहे आपलं, योग्य वय योग्य वयात योग्य गोष्टी केलेलं बरं असतंय.
हम्म.
नाना मग निवांत होते, तुम्ही आपल्या संसाराला लागते, बरोबर आहे.
कधी ना कधी करायचं, मग आता ते नाही टाळून तरी कसं जमन.
हा आणि कसं आहे, तुम्ही नोकरीला चांगले, शेतीवाडी आहे, तर म्हणलं आपलं करून टाकावं लग्न. आता 2-3 लय चांगली स्थळ होती बरं का, पण काय म्हणलं आपलं तुमच्या मनात आहे नाही आहे, पण आज आता नाना बोललं मग आता खात्रीच पडली आपली.
हा.
हा तर ते मुद्द्याचं बोलतो. नाना काय म्हणले, तुमच्याकडनं बायोडाटा आणि फोटो मागून या.
हा बनवलाय ना.
होय ये इकडे चल बसू आपण बघू.
हा.
ते सांग बरं मला तुझ.
नाव आणि पत्ता तर तुम्हाला माहिती आहे.
हा.
उंची 5 फूट 10 इंच आहे.
आता माझ्या पुढेच वाढलाय तुम्ही.
रक्तगट माझा ओ पॉझिटिव्ह आहे.
हा.
रास माझी वृश्चिक आहे.
रुचिक.
बेवक 5 पालवी.
हा.
आणि शिक्षण डिप्लोमा झालं ते, पण आता अनुभवाने मला चांगला पगार पडतोय.
किती पगार पडतो बरं नेमकं?
30 पडतो तसा, PF वगैरे कटून असं 30 पडतोय, बाकी राऊंड फिगर 35 आहे.
म्हणजे त्याचा 35,000 पगार आहे म्हणायचं नेमका.
चांगलं आहे की मग. हे बघ, तुला स्पष्ट सांगतो, लग्न म्हणजे तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तेव्हा तुझ्या काय अपेक्षा असतील त्या मला एकदम क्लिअर कर जरा.
काय आहे, मी सिटीत राहतो, सिटीत माझा जॉब तिकडेच आहे, तर मला वाटतं त्यांनी पण जॉब करावा, कारण की एकात तर काही सगळं बागत नाही.
हा.
आणि तुम्हाला तर माहिती आहे, आता जोडा तुम्हालाच बघायचा आहे.
हा, ते आता आमच्याकडे काम लागलं. पण मी काय म्हणतोय, तू आता वाढलाय शहरात आणि लग्नाला इकडं आलाय, पण तिकडं काय शहरात?
नाही नाही, तुम्ही जे समजताय तसं काय नाही.
नक्की ना? चालतंय. कसं आहे, नाण्यावर भरोसा आहे आपला, पण एकदा खणखणीत वाजून बघितलं म्हणजे कसं आम्ही पुढे बोलाय मोकळे.
बघा बघा, हे काम करतो.
हा.
ही बायोडाटा आणि फोटो तुम्हाला व्हॉट्सअप करतो.
चालतंय, पाठवून द्यावा.
येऊ का मग?
चालतंय, मी बी जातो. हे काय पेरूला बघाय डॉक्टर येणार आहेत, सांगा नानांना तेवढं भेटलो होतो म्हणून.
हा, येऊ का मग?
हा, चालतंय चालतंय. काय चाललंय काकी?
काय नाही, चाललंय काम. काय ना केलं?
काय नाही, आलतो आपलं गाठ घ्यावं म्हणलं.
खुर्ची आण गं एक बसा, खुर्ची आण.
काय रोप बिप टाकली का?
टाकल्यात ना, रोप टाकल्यात, आता लावा येते.
हा हा. तेच म्हणलं काय चाललंय काय नाही काकीच.
इथून रोप लावायला वल्ला भरून अंदाज.
काय आहे काकी, तुम्हाला डायरेक्ट सांगतो मी.
बोला.
ती आपल्या काजलचं काय लग्नाचा विचार केलाय का तुम्ही? नाही म्हणजे काय आहे,
आज नाही काय तसं म्हणाय आपण.
माझ्या
घरी
जोडीदाराचं स्थळ होतं एक, पोरगा शिकलेला आहे चांगला, काय डिप्लोमा का काय झालाय त्याचा, 30-35 हजार पगार आहे त्याचा, पुण्याला असतोय कामाला.
अहो लय तर येतात मोठं मोठं आमदाराच्या त्याच्या घरातलं. माझी पोरगी कशी नक्षत्राची आणलीच आहे.
आमदाराची स्थळ आलते?
हा, लय मोठं तर येतात.
अजून कोणतं कोणतं आलते?
मसले आले, फौजदारन मामलेदारन मसले येते, मोठा तर येतात, पण आम्ही आता काय एवढं मनावच नाही घेतलं अजून.
मग काय करायचं विचार?
ए, आता माझ्या मनावर काय आहे, आता तिचे वडील नाही तर घरी, अजून शिकते, शिक्षण चाललंय अजून.
नाही, शिक्षण चाललंय ते समजा ठीक आहे बरं का काकी, पण कसं आहे माहिती आहे का, मी म्हणतोय वडील येतं नाही ना, दाखवायचा कार्यक्रम नाही, निदान आपलं वरच्या वर चहा प्यायला बोलवलं तरी नाही का बघून गेली असती.
या, जा चहा पाणी पिऊन निघ, बघून उठलं बघू मग.
हा.
घरी नाही कोणी.
चालतंय मग, तसा निरोप देतो मी त्यांना, मग निरोप दिला की आपलं येते ना ती माणसं, येतो आपलं चहा पाण्याला तेवढं.
या, जा चहा पाणी पिऊन, बोर पिकल्या कुणी बी दवा टाकीत.
आता एवढी स्थळ आली तुमच्या पोरीला.
हा, म्हणलं तळ आले मोठा मोठा तळ येतात.
हा, मग एखादा अजून येऊ द्या.
बरं, येऊ का मग काकी?
नाही नाही, चहा पाणी घ्या ना का, चहा टाक ग थोडं.
नाही नाही नाही, नको.
नाही नाही, चहा पिऊन जायला का, आल्या चहा पाणी पिऊनच वाटायला येतो आम्ही माणसं.
आपण एवढे स्थळ आता तुमच्या पोरीला कोणा कोणाला चहा करीत बसणार?
चहा पाणी करीतो.
नाही नाही, ठीक आहे, चालतंय.
करतो, चहा पाणी करून वाटायला येतो.
बरं बरं, चालतंय. नाही, नको, चहा बी नको. मग आम्ही काकी, मला काम आहेत मरणाची, मला जाऊ द्या पहिलं.
बर.
तुमच्या निरोप कानावर घालायला आलो तुम्ही.
चालतंय.
म्हणलं एवढी स्थळ येते तुम्हाला, आपलं पहिलं सांगितलेलं बरं तुम्हाला. येऊ का मग काकी? चालतंय चालतंय. हा, लय स्थळ.
हा, लई येतात तर बाबा.
आई गेले होते.
गेली बाई. बाई, माझ्या लेकराला किती ठेवलं नक्षत्रावानी बाई माझं लेकरू ग.